व्यवस्थित झाला. आणि अक्कानी इथं आल्याच्या नंतर इथं काहीच नव्हतं. महाराज मंडळीला मी सांगू इच्छितो, इथं काहीच नव्हतं. जर आमची सावखेड गंगाची सेवा जी वाढवली असन तर कृष्ण महाराज लोणारकर आणि रुक्मिणी अक्का यांनी, म्हणजे इथं काहीच असं खूप असं काही पडलेलं होतं, गबाळ गुबाळ असायचं आणि पाहिजे तशी आमच्या गावाने काही मदत केलेली नाही आहे. उगाच काहीतरी गप्पा मारण्यात काही अर्थ नाही. त्यांनी कसं आणलं, कसं बनवलं हे मला पण सांगता यायचं नाही, आम्हाला पण त्रास दिलेला नाही. परंतु मला असं सांगायचं का खरोखर त्या माणसाने एवढं जे काही वैभव जे निर्माण केलं, आमच्या गावाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी या आश्रमातील सर्व रुक्मिणी अक्का असन, कृष्णा महाराज लोणारकर असन, आता त्यानंतर आमचे प्रकाशभाऊ महाराज आहे, ताई आहे, यांनी खूप असे कष्ट केलेले, त्याबद्दल या संस्थांचं जे वैभव वाढवलं त्याबद्दल मी माझ्या गावाच्या वतीनं आणि माझ्या थेटे पाटील परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो.